नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनात जत तालुका शिवसेनेच्या वतीने पाठिंबा. जत तालुका शिवसेना प्रमुख मान्य अंकुश हिवाळे यांच्या नेतृत्वाखाली जतच्या तहसीलदारांना दिले निवेदन. दिल्ली येथे शेतकरी कायद्याच्या विरोधात भारतातील अनेक शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास जत तालुका शिवसेनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. जतचे तहसीलदार मान्य सचिन पाटील यांना शिवसेनेचे तालुका प्रमुख अंकुश वाळे, युवा सेना तालुका अध्यक्ष नागनाथ मोटे, मेजर सिद्धू गायकवाड, युवा सेना नेते जुबेर पटेल व आदी पदाधिकाऱ्यांनी जतचे तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन दिले. जरा आवाज जोरात. हां.
आज शिवसेनेच्या वतीनं शेतकरी विरोधी कायद्याच्या संदर्भामध्ये जो दिल्लीमध्ये आंदोलन सध्या शेतकरी वर्ग करत आहे, मोदी सरकारच्या विरोधामध्ये जो दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी 12 दिवसापासून उपोषण चालू केलेलं आहे, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा पाठिंबा जाहीर केल्यामुळं आज आम्ही जत तालुका शिवसेनेच्या वतीनं माननीय तहसीलदार सचिन पाटील यांच्याकडे जत तालुका शिवसेनेच्या वतीनं जे शेतकरी आंदोलनासाठी बसलेले आहेत त्या आंदोलनाला शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसं निवेदनही देखील आज साहेबांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे.
दिल्लीमध्ये जे केंद्र शासनानं जो शेतकरी कायदा केलेला आहे त्या कायदा चुकीच्या पद्धतीनं झालेला आहे. शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जाचक अटी त्या कायद्यामध्ये आहेत. हा कायदा रद्द करावा म्हणून दिल्लीमध्ये गेल्या 12 दिवसापासून जे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज भारत बंद शेतकऱ्यांनी असं आंदोलन पुकारलेलं आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यासाठी जत तहसील कार्यालयामध्ये आज तहसीलदार साहेबांना आम्ही जत तालुका शिवसेनेच्या वतीनं आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे.